महालक्ष्मी सजावट स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा रविवारी सायंकाळी संपन्न झाला असून सदर आयोजन सामाजिक उपक्रमात अग्रेसर असणारे CCN परिवार व जय हिंद क्रीडा मंडळ चांदूर रेल्वे यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. जय हिंद क्रीडा मंडळाच्या हॉलमध्ये पार पडलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थापक अध्यक्ष निलेश विश्वकर्मा हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून CCN परिवाराचे संस्थापक नितीन गवळी, सचिन चंदाराणा, प्रशांत बोबडे, श्रीकांत भोयर, केशव केने, पत्रकार प्रवीण गुड्डू, बंडू आठवले, राजीव शिवणकर, सुनील सोनोने आदींची उपस्थिती होती. यामध्ये प्रथम पारितोषिक जय हिंद क्रीडा मंडळातर्फे 3000 रुपये मंगेश देशपांडे, इंदिरानगर, चांदूर रेल्वे यांना देण्यात आले, तर द्वितीय पारितोषिक ड्रीम पार्क व संभाजी पार्क चांदूर रेल्वेच्या वतीने 2000 रुपये अजय देशमुख, मांजरखेड कसबा व निलेश देशमुख, शेंदुरजना खुर्द यांना संयुक्तरित्या देण्यात आले. तसेच तृतीय पारितोषिक वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष श्रीकांत भोयरतर्फे 1000 रुपये अरविंद भैसे, पाटीलपुरा, चांदूर रेल्वे यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमात नितीन गवळी यांनी CCN परिवाराची भूमिका मांडली. तसेच अध्यक्षीय भाषणातून निलेश विश्वकर्मा यांनी नेहमीच अशा प्रकारच्या कार्यक्रमात आतापर्यंत सहकार्य केले व पुढेही CCN परिवाराला सहकार्य करण्याची ग्वाही दिली. सदर कार्यक्रमाकरिता सहकार्य करणाऱ्यांचे आभार मानण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल गवळी यांनी तर आभार प्रवीण शर्मा यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता उत्तम गावंडे, अमोल गवळी, मनीष खुने, निलेश कापसे, अतुल वैद्य, शहजाद खान, सचिन ठवकर आदींनी अथक परिश्रम घेतले. Vidarbha news bureau, Chandur railway.